तर काल रिलीज झालेला एक चित्रपट, पण देशभरात भावना ढवळून काढणारा Tere Ishq Mein हा चित्रपट म्हणजे फक्त पडद्यावरची स्टोरी नाही आहे, तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी आलेली ती जखम, ते तुटलेलं प्रेम आणि त्या प्रेमानंतर उरणारा रिकामा श्वास. लोक थिएटरमधून बाहेर येताना थरथरलेले डोळे पुसताना दिसले, कारण ही कथा आहे दोन आत्म्यांची, एक जखमी आणि एक अपराधी. ही कथा आहे प्रेमाची, पण त्याहून जास्त वेदनेची, ज्याला प्रेम म्हणतात त्यानेच आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. या कथेत पूर्णपणे स्पष्ट दिसतंय. तर नमस्कार मंडळी, मी आहे ओंकार आणि तुम्ही पाहताय Digital kesari. आज आपण एक कालच रिलीज झालेल्या आणि देशभरात तुफान चर्चा असलेल्या Tere Ishq Mein या चित्रपटाची सविस्तर, खोल आणि भावनिक कथा उलगडणार आहोत. आनंद एल रॉय दिग्दर्शित हा चित्रपट म्हणजे रांजणाच्या जगाची पुढची पायरी, त्याच्याच भावनांचं जड, प्रौढ आणि हृदय चिरणारं रूप. या कथेची सुरुवात होते भारतीय हवाई दलापासून, फ्लाईट लेफ्टनंट शंकर गुरुक्कल म्हणजे dhanush याच्यापासून. उग्र, अस्थिर, रागाने पेटलेला पण आतून खोलवर तुटलेला एक माणूस. त्याच्या वागण्यामुळे त्याला ग्राउंड केलं जातं. त्याच्या डोळ्यात एक दाह आहे, जगाशी नाही तर स्वतःशी. त्याला मानसिक तपासणीसाठी एका मानसशास्त्रज्ञाकडे पाठवलं जातं आणि तिथेच उभा राहतो चित्रपटाचा पहिला मोठा धक्का. त्याला भेटायला येते तीच मुलगी जिच्यावर त्याने कधी काळी जीव ओवाळून टाकला होता, मुक्ती बहिणवाला म्हणजेच कृती सेनन. सात वर्षांनी दोघे समोरासमोर. मुक्ती आता शांत, सौम्य, गर्भवती, पण आतून फुटलेली, पार तुटलेली. शंकर समोर बसतो आणि त्याच्या डोळ्यात तेच जुनं प्रेम, पण आज त्याच प्रेमात राग, सूड आणि वेदना मिसळलेली. इथून सुरू होतात फ्लॅशबॅक, ज्यामुळे संपूर्ण थिएटर शांत होतं. भूतकाळात जातो. दिल्ली युनिव्हर्सिटीत शंकर एक उग्र विद्यार्थी नेता, मध्यमवर्गीय घरातील मुलगा. तो हिंसक का आहे? कारण बालपणात त्याला सतत अपमान, तुच्छता आणि घरातील संघर्ष पाहायला मिळाले. त्याच्या हृदयात प्रेमासाठी जागा होती, पण कुठेतरी साचलेला आक्रोशही होता. मुक्ती दुसरीकडे उच्चवर्गीय घरातील वडील मोठे व्यापारी, म्हणजेच ती सायकोलॉजी शिकत असते आणि हिंसेला प्रेमाने बदलता येते या विषयावर ती पी एच डी करत असते. तिच्या प्रबंधासाठी तिला एका हिंसक स्वभावाच्या व्यक्तीची गरज असते आणि तिला शंकर दिसतो, एक परफेक्ट केस स्टडी. ती शंकरशी बोलते, त्याला समजून घेते, त्याला बदलण्याचा प्रयत्न करते, त्याचा अभ्यास विषय बनवते. सुरुवातीला शंकर तिला भाव देत नाही, पण मुक्तीचा आवाज, तिची करुणा, तिची नजर यामुळे शंकर तिच्या प्रेमात खोलवर पडतो.
त्याच्यासाठी मुक्ती प्रेम होती, पण मुक्तीसाठी शंकर हा एक अभ्यासाचा विषय असतो. इथून सुरू होतं दोघांचं तुटणारं नातं. शंकर मुक्तीच्या प्रेमासाठी स्वतःला बदलतो, रागावर नियंत्रण ठेवतो, कुणाशी भांडत नाही, तिच्या सांगण्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट पाळतो. पण वर्गातील दरी, मुलींच्या वडिलांचा अहंकार आणि शंकरच्या वडिलांचा अपमान यामुळे त्याच्या मनात साठलेला राग वाढत जातो. एके दिवशी मुक्तीचा प्रबंध पूर्ण होतो आणि त्याला सांगते, आपलं काही नव्हतं शंकर, तू अभ्यासासाठी माझा एक विषय होतास. हे वाक्य त्याच्या आयुष्यात कणा मोडून जातं. त्याचं प्रेम, त्याचा विश्वास सगळे एकदम कोसळतं. मुक्ती दुसऱ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेते आणि शंकरचा संसार, त्याची स्वप्न, त्याचं मन एका क्षणात राख होतं. इथून शंकर आतून फुटतो, वेडा होतो, स्वतःलाच तोडू लागतो. मुक्तीच्या लग्नात त्याच्या डोळ्यात दिसतो तो फक्त एकच सवाल, मी काय चुकलो? सात वर्षांनी वर्तमानात परत येतो आपण. शंकर आजही मुक्तीचं नाव ऐकून वितळतो, पण त्याच वेळी पेटतोही. मुक्तीला अपराधीपणाने जगता येत नाही, कारण तिला माहीत आहे की तिने एका व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. दोघे काउन्सिलिंग रूममध्ये एकमेकांसमोर बसलेले असतात. They talk, they cry, they fight. वर्षांपासून दडलेलं प्रेम, न सांगितलेल्या भावना, अपमान, राग, वेदना सगळं एकदम फुटून बाहेर येतं. मुक्ती म्हणते, मी तुझ्यावर प्रेम केलं नव्हतं, पण तू मला कधी विसरला नाहीस. शंकर म्हणतो, तू सोडलीस तेव्हा मी मरून गेलो होतो. त्याचे संवाद थिएटरमध्ये सुई पडली तरी ऐकू येईल अशी शांतता निर्माण करतात. मग येतो चित्रपटाचा निर्णायक प्रश्न, तुटलेलं प्रेम कधी खरंच संपतं का, की दोघांच्या आयुष्यात जखमेप्रमाणे कायम ते जळत राहतं? चित्रपटाचा शेवट तुम्हाला हादरवून टाकणारा आहे. दोन व्यक्ती ज्यांनी एकमेकांना जखम दिली, पण ज्यांच्यावर एकमेकांचं प्रेम आजही जिवंत आहे. शेवट असा नाही की ते एकत्र येतात किंवा वेगळेच राहतात. शेवट असा आहे की प्रेम कधीच मरत नाही. ते माणसांना बदलतं, तोडतं, पण शिकवतंही. हा चित्रपट म्हणजे प्रेमाचा भार किती जड असू शकतो हे दाखवणारी खोल भावनिक सफर आहे. dhanush आणि कृती सेनन यांनी या भूमिका इतक्या ताकदीने केल्या आहेत की थिएटर बाहेर येताना लोक शांतच दिसले. हा चित्रपट काल रिलीज झालाय आणि आजच लोक म्हणत आहेत, ही कथा हृदयात एक ठसा सोडून जाते. ही संपूर्ण कथा आत्मीयता सांगून जाते. तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर तुमचा अनुभव, तुमच्या भावना, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तर डिजिटल केसरीच्या नव्या अपडेटसह पुन्हा भेटूया. तर डिजिटल केसरीला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या अपडेटसह. तत्पूर्वी धन्यवाद.